आज करणार आहोत आपण खाऊचं पान म्हणजे तांबूलची recipe करणार आहे. आपण देवीला रोज असा विडा दाखवतो, तर त्यापेक्षा आपण एक तांबूल करून टाकूया, म्हणजे मग ते आपल्याला एकदम दाखवता येईल रोज एवढं सगळं मांडत बसण्यापेक्षा. तर ते तांबूल कसं करायचं, त्यासाठी काय साहित्य लागतं ते सांगते. इथे गुलकंद, लवंग, खोबरं, नंतर ज्येष्ठमध, नंतर हिरवी वेलची, सुपारी, बडीशेप, धनाडाळ आणि तीळ आणि चुना आहे. फक्त आपण कात घातलेलं नाही आहे इथे. तर इथे सतरा अठरा पानं घेतलेली आहेत. याचे देठ फक्त काढून घ्यायचे, स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायचे पुसून. तीन चमचे धनाडाळ आहे, तीन चमचे बडीशेप, तीन चमचे तीळ, तीन चमचे खोबरं, थोडासा चुना घालायचा आहे अगदी नावाला. इथे सहा वेलच्या घेतल्यात, सहा सुपारीचे खांड घेतलेत आणि सात आठ लवंग घेतलेले आहेत. इथे दोन चमचे गुलकंद घेतलाय आणि दीड चमचा ज्येष्ठमध घेतलाय. लवंग, सुपारी आणि वेलची आपण भाजून घेऊया. हे भाजून आपण काढून घेतलंय सुपारी, वेलची आणि लवंग. आता बडीशेप, धना डाळ आणि तीळ हे पण थोडंसं भाजून घेऊया आपण आणि खोबरं पण घालूया. सुपारी, वेलची आणि लवंग आधी मिक्सरमधून फिरवून घेते. त्यातली वेलचीची सालं काढून घेतलीत मी आणि आता हे छान खमंग भाजलेलं आपण ते याच्यामध्ये थोडंसं मिक्सरला फिरवायचं, खूप नाही, थोडंसं. थोडासा अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. नंतर ही दीड चमचा ज्येष्ठमध पावडर आहे, थोडासा चुना घालायचा, थोडा चुना घालून घेतला आणि हे आता हे घालून मिक्सरला फिरवायचं. हे असं थोडंसं जाडसर फिरवून घेतलं. आता याच्यामध्ये ही पानं तोडून घातली आहेत, तर ही याच्यामध्ये फिरवून घ्यायची. हे मिक्सरमधून काढलंय आपण आणि थोडंसं मी ठेवलं होतं तीळ खोबऱ्याचं, ते थोडंसं याच्यामध्ये बाजूला ठेवलेलं आहे, याच्यात मिक्स करायला. तीळ, खोबरं, बडीशेप. आता हे थोडंसं सुकवून घेऊया. फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. आणि असा आपण हा तांबूल देवीला नैवेद्यासाठी रोज थोडासा ठेवू शकतो. रोज ते पान बनवायचं, विडा बनवायचा आणि ठेवायचा, त्यापेक्षा तुम्ही असं हे तांबूल थोडंसं असं वाटीमध्ये घेऊन देवीला असं ठेवू शकता.